मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमीचं औचित्य साधून सारसनगर येथील रामदेवरा दरबारामध्ये महिलांनी सामूहिक कुंकुमार्चन केलं. या कुंकुमार्चन विधीच्या वेळी अनेक महिला भगिनी भाविक या ठिकाणी उपस्थित होते. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये ठिकठिकाणी श्रद्धेनं भक्तीनं अनेकविध धार्मिक कार्यक्रम उपक्रम घेतले जात आहेत. रामदेवरा दरबारामध्ये देखील नवरात्रीचे नऊ दिवस अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. कुंकुमार्चन, भजन संध्या, सप्तशती पाठ यासह गरबा, रास, दांडिया असे विविध कार्यक्रम होत आहेत. भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन रामदेवरा दरबार येथील पुजारी पंडित विष्णुदास दायमा यांनी केलं आहे.
नमस्कार. रामदेवरा दरबार अहिल्यानगर या ठिकाणी आज ललित पंचमी या नवरात्रीच्या एका पर्वणीमध्ये तीस महिला, कमीत कमी एक अंदाजे तीस बत्तीस महिलांनी मिळून कुंकुम अर्चन हे स्वतःच्या सौभाग्य आणि आयु आरोग्य ऐश्वर प्राप्तीकरता एक अनुष्ठान ज्यामध्ये यांनी सर्वांनी आपला लाभ घेतला आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम या रामदेवरा दरबारमध्ये नियमित स्वरूपाने होत राहत असतात आणि या नवरात्री उत्सवामध्ये सुद्धा भरपूर कार्यक्रम पुढं सांगितलेले आहेत. रात्री भजन संध्या वगैरे होत राहते. त्या हिशोबानं सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी माझी एक पंडित विष्णुदास दायमा याची विनंती आहे. धन्यवाद.
दीपक कासवासी, चोवीस तास, अहिल्यानगर.